आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सांगली मतदारसंघासाठी भाजप माहितीचे उमेदवार यांनी आज जाहीरनामा प्रसिद्ध केला सांगली ही चांगली कशी राहील त्यासाठी आपण प्रयत्न करणार रस्ते ड्रेनेज क्रीडांगण मला जनतेने दहा वर्ष निवडून दिले यावेळेस मी जनतेला साथ द्या जन यावेळेस जनतेने मला साथ द्यावी माझी हॅट्रिक नक्की होणार यावेळेस मनसेचे तानाजी सावंत यांनी भाजपला पाठिंबा दिला शेखर इनामदार नीता केळकर संगीता खोत स्वाती शिंदे नितीन शिंदे मकरंद देशपांडे व सर्व माहितीचे कार्यकर्ते उपस्थित होते दो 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 नेते आज उपस्थित आहेत अर्थात मनसेने त्यांचा जाहीर पाठिबा मला दिलेला आहे सर्वांनी खूप आभारी आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये काय काय गोष्टी करायचं नियोजन केल्या आहेत त्यातला हवापो सगळ्या माझ्या घोषणापत्र होते आहे स सर्व मी भारतीय जनता पक्ष माहितीवर प्रेम करणाऱ्या सर्व मतदारप्रतिनिधीं सांगली विधानसभा मतदारसंघाचे गेली दहा वर्षे महाराष्ट्र विधिमंडळात प्रति प्रतिनिधित्व करण्याची भारतीय जनता पक्ष माहिती तसेच मतदारसंघाने जनतेने मला संधी दिली मी राजकारणी व्यक्ती नाही सत्ताकारण माझा पिंड नाही जुने जुळे लोकांची सेवा करणे आणि शहर चांगले शहर तसेच मतदारसंघाचे भले करणे एवढाच माझा उद्देश होता माझ्यातून गेली दहा वर्षे सांगली विधानसभा मतदार संघाची विकास कामाच्या रूपाने सेवा झाली आहे हे माझे भाग्य होते गेल्या दहा वर्षामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघात जवळजवळ चार हजार कोटीचा विकास जरी आणून मी केंद्रीय भारतीय जनता पक्ष एन डी ए सरकार माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी माननीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांच्या पाठिंबामुळे मला सांगली विधानसभा म्हणणं सरकार रस्ते पूल नाट्यग्रह ड्रेनेज व्यवस्था आरोग्य सुविधा सामेजिक सुलभ सुविधा कायाभरण सांगली पेठ असं ते आठशे सहा कोटी रुपयांचा निधी तसेच सांगली कोल्हापूर असल्याचे रुंदीकरण अशी अनेक कामे महागी लावता आली याबद्दल मी आपला सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो दोन हजार दो चौदा दो आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही निवडणुकीत जनतेने मला साथ दिली या प्रकारात आता फळ मिळेल आपल्याला तुम्ही मौनी आमदार असा सातत्याने आरोप होते विरोधकांकडून तुम्ही विधानसभेत आवाज उठवला नाही एकदाच तुम्ही शून्य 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 प्रश्न विचारले असा सातत्यानं आरोप होते तुमच्यावर काय उत्तर आहे यावर प्रश्न विचार म्हणजे समस्या सुटतात हे नाही आपल्या एका पत्रावर जर का आपली समस्या सुटत असेल तर प्रश्न विचार आणि काय आहे सत्ता पक्षाचा आमदार प्रश्न विचारत नाही विरोध हो? पक्षाने विचारत तुम्ही मौनी नाही ना मौनी आमदार शंभर टक्के नाही

पहिल्यांदा जाहीर केल्याची काय राजकारणी अपक्ष उमेदवार तुम्हाला फायदा होणार आहे का नाही अपक्ष उमेदवाराचा फायदा होणार आहे असं वाटतंय की नाही जरी नसेल तरी आम्हाला फायदा म्हणजे आमचं पार्ट जोड